हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इलाव व्हाळाच्या बाजूक असणाऱ्या बागेत आणि या बागेत अजून देखील फवारणी घेतलेली नव्हती. पहिली फवारणी जर आपण लवकर घेतली असती तर असो प्रॉब्लेम झालो असतो की जी गेल्या वर्षी झाडं ही इली आहेत ह्यांका तर पालवी इलीच असती, परंतु थंडी नसल्यामुळे आणि पाऊस उशिरापर्यंत असल्यामुळे त्यो बागे पालेले असतो, पालवी इली असती, झाडा नक्कीच चांगली झाली असती, परंतु आपल्या उत्पादनावर ह्याच्यावर परिणाम झाला असतो. आणि ती पालवी नंतर जून झाल्याच्या नंतर जेव्हा तो मोहर येत तोपर्यंत फळमाशी पडली असती. फळमाशी आता आपल्या पाचवीकच पुजलेली आहे. दरवर्षी ऋतुमान बदलला, त्याचबरोबर आपण जे औषधं वगैरे वापरतो त्याच्यामुळे मित्रकीड होते, जे मित्र कीटक वगैरे होते, मित्रकृमी होते, ते मारले गेले आणि ह्याच्यामुळेच की काय फळमाशीचा प्रमाण वाढला. फळमाशी याच्यापूर्वी देखील होती, परंतु तिचं अचानक प्रमाण वाढण्यास कारणीभूत आपली जी फवारणीची औषधं आपण वेगवेगळी जी फवारणी करतो ताचा, त्याचबरोबर जंगल तोड झाली, इतर झाडं तोडली गेली, त्याच्यामुळे फळमाशी वगैरे वाढली. त्यामुळे उशिराचा जर आपण पीक घेतला तर तो त्याचा थोडाफार परिणाम उत्पादनावर होऊ शकता. यासाठी आपण उत्पादनाच्या दृष्टीने पालवीच येऊ दिली नव्हती. प्रत्येक पिकाचो एक ठरलेलो कालावधी असता आणि त्या कालावधीत असता पीक येता. त्यामुळे यावर्षी उशिरापर्यंत पाऊस पडल्यामुळे आपण फवारणी घेतलेली नव्हती, पण आता आपण फवारणी घेत आहोत कारण थंडी वगैरे चांगली पडाक सुरुवात झाली आहे आणि आता झाडा मोहराक देखील लागणारच. तर तुम्ही बघू शकतास काही ठिकाणी मोहर येऊक लागला. तर या ठिकाणी हे मोहराचे मुख येतात, फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय. हे अशा प्रकारचे मोहराचे मुख आहेत, तुम्ही बघू शकतास मोहरच आहे ह्यो. आणि असे ठिकठिकाणी येतात नवीन नवीन कळे. आणि हे जे पहिले येत होते ते काहीतरी किडीन बाद केले, पण हे जर आपण सांभाळून गेलं असतं तर त्याच्यावर पालवी येण्याची शक्यता होती. आता जेव्हा आपण पुढची फवारणी घेऊ तेव्हा हे चांगले जोमान येताना दिसतील. फवारणी चालू हा, पहिलीच फवारणी हा. इकडे एक झाड हा, प्रत्येक तुरो आता मोहराक लागलो हा. थोडीफार किडीन त्याची पाना खाल्यानत, परंतु आता आपण जी फवारणी घेत आहोत त्याच्यामुळे हे सशक्त होतील आणि चांगले स्ट्रॉंग येतात. ठिकठिकाणी असे हत. जर पहिली एक दोन झाडं मोहरलेली, खंय खंय मोहर होतो त्यांका जर सांभाळूक गेलं असतं तर झाड पाल्याकडे कल गेलो असतो आणि काहीतरी उत्पादनावर परिणाम झालो असतो. यावर्षी आधीच आंबे कमी आहेत. यातली ही सुरुवातीची जी पहिली पालवी येत होती खंय खंय ती बाद झाली. काहीतरी मिळूसाठी काहीतरी घालूचा लागता, ते काही विलाज नाही. तर ही पालवी बाद झाली, तुम्ही बघू शकतास कीड वगैरे लागान अशा प्रकारे ही पालवी खै खै येत होती ती बाद झाली. परंतु आता आपण फवारणी लागल्यावर याच्या खालून दुसरे मूक येतात.
या साईडला हे बघा. तर आता पुन्हा एकदा हे मोक येतील आणि पुन्हा पालवी येत, त्यामुळे तसं काय फरक पडत नाही. पालवी ही येणारच हा आणि मोहर देखील येणार हा. आपण मुळावर घातलेला खत होता किंवा इतर जे घटक होते ते या ठिकाणी बघू शकतास तुम्ही. पावसाळ्यात आपण लेंडी इतर लोक चरी मारून घालतात, पण आपण लेंडी जी होती ती अशा प्रकारे घातलेली, बकऱ्याची लेंडी घातलेली होती, खत घातलेला होता. ह्या आपला संपूर्ण आळा पालोपाचोळ जर बागेतलो आता एकत्र केलात तर पुन्हा तुमका करूचच लागणार, त्यामुळे थोडे दिवस थांबा अजून. ही जी अशी पिवळ्या कलरची पानं आहेत ही पानं आता पिवळी होऊन घालणारच. जी झाडा पुन्हा पालेणारच, गेल्या वर्षी आंब्याच्या नंतर पालवीक जे झाडांका वेळ भेटलो नाही तशी अशा प्रकारे पिवळी होऊन गळणारच आणि त्याच्या जागी पुन्हा नवीन पालवी येणार. आणि आपण फवारणी करताना जर पालवी इली, इतर वेळा पालवी इली तर तिका औषध मारणं कठीण होऊन बसता. त्यामुळे फवारणी करताना केवळ जा झाड मोहरला तेवढाच झाड न मारता पूर्ण बागेत फवारणी करून घ्यावा. बागेत याच्यापूर्वी देखील झाडं मोहरत होती, समोरचा झाड खूप आधी मोहरत होता, पण या एका झाडासाठी जर फवारणी घेतली तर इतर झाडांवर परिणाम होत, म्हणून आपण फवारणी घेतली नाही होती. बघा ह्याच्यावर पण चांगलो मोहर इलो. काही ठिकाणी असो मोहर फुललो देखील. तर आपली पहिली फवारणी चालू आहे. बागेपासून विहिरीचं अंतर जाता लांब असल्यामुळे आपण एकाच वेळी 500 लिटर, 300 लिटर, 300 लिटर, 200 लिटर, 200 लिटर म्हणजे 5 त्रिक 15, 1500 लिटर पाणी एकाच वेळी भरताव. 4,500 ते 5,000 लिटर पाणी लागत असल्यामुळे ह्या जेव्हा आपण पाणी भरतो ते 3 ट्रिपीत भरून होता. या ठिकाणी पाणी भरण्याचं काम चालू आहे. सगळ्या अंगात बघितलास तर सल्फर पावडर लागली या. हातातला चांदीचा ब्रेसलेट पूर्ण काळा झाला सल्फर वापरताव त्यामुळे. सल्फरची आणि चांदीची रासायनिक प्रक्रिया झाल्यामुळे त्या काळा पडता. इकडे मशीन औषधात हे कामगार सगळे खाली होते, इकडनं दिसणार पण नाही, खूप खाली आहे बाग. तर बागेत दोन कलमांच्या मध्ये मोठा असा जाळा कोळ्याचा. फवारणीच्या पूर्वी अशी जाळी खूप सारी दिसतात. तर ह्यो बघा, ह्यो कोळी आहे, तर हे खूप मोठे असे कोळी असतात आणि याची ठिकठिकाणी बागेत जाळी असतात. पहिल्या फवारणीक हे प्राधान्याने दिसतात. आपण काय करताव तर फवारणी त्यांच्यावर करून ते मारून टाकताव, परंतु हे जे कोळी असतात ते इतर कीटक असतात बागेत, ते त्यांच्या जाळ्यात फसतात आणि त्याच्यावर आपलं उदरनिर्वाह करतात. त्यामुळे आपल्या काही प्रमाणात हे मदतच करत असतात, परंतु आपण त्यांना मारून टाकता, परिणामी आपल्या इतर जो खर्च तो वाढून बसता. तर अशा प्रकारे बागेची कंडिशन आहे. बागेचं योग्य निरीक्षण केलात तर आपल्या असं लक्षात येतं की काहीतरी कीड देखील हा, तुडतुड्याचं प्रमाण देखील थोडाफार हा. किडीसाठी आणि तुडतुड्यासाठी स्पेशल वेगवेगळे औषध असतात. किडीसाठी पहिली फवारणी घेताना आंतरप्रवाही औषध वापरणं चांगलं असतं, जेणेकरून पानाच्या दांडीत वगैरे जे कीड असली तर देखील ती मारता. तर आपण आंतरप्रवाही एक औषध घेतला, बुरशीनाशक सध्या सल्फर घेतला, त्याचप्रमाणे चांगला एक स्टिकर घेतला, विद्राव्य खताकात आपण 05234 घेतला, त्याचबरोबर आणि काहीतरी घेतला तर लक्षात नाही काय घेतला, सॉरी. त्याचबरोबर आपण इमिडा देखील घेतला. विसरलेले काय काय घेतलेलं, आता व्हिडिओ थंयच असताना पूर्ण करू होतो. तर बागेची सफाई वगैरे झाली आहे, झाडू मारून एकदा घेऊ कोई, पण पूर्ण पाना पडल्याशिवाय घेता नाही, नाहीतर पुन्हा डबल काम होत. तर अशा प्रकारे बागेची कंडिशन आहे. आणि मोग तुम्ही बघितलाच खई तर फुटान बाहेर इलेत, त्यामुळे तुम्ही औषध मारणं आणि मोग फुटान बाहेर येणं असं काय संबंध नसता. निसर्ग आपल्या वेळेक आपला काम करत असता, आपण फक्त त्याका वाचूचा काम करूचा, बरोबर आपल्या फळ भेटतला. Bye bye.